नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल झालेल्या ग्रामसेवक भरतीमध्ये जेवढे काही प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आज आपण पाहणार आहोत. तर हे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. तर सत्यशोधक समाजाची स्थापना ही चोवीस सप्टेंबर सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये पुणे या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, संगणकात माहिती साठवण्यासाठी सर्वात लहान युनिट कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, बीट हे संगणकामध्ये माहिती साठवण्यासाठी सर्वात लहान युनिट आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, सुवर्णदुर्ग हा किल्ला पुढीलपैकी कोणी बांधलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, शिलाहार राजा यांनी सुवर्णदुर्ग हा किल्ला बांधलेला आहे. प्रश्न क्रमांक चौथा, वळणेश्वर हे ठिकाण रत्नागिरी जिल्ह्यात कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, गुहागर या ठिकाणी वळणेश्वर हे ठिकाण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, ग्रामपंचायत मेंबर हे कमीत कमी व जास्तीत जास्त किती असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन, ग्रामपंचायत मेंबर हे कमीत कमी सात आणि जास्तीत जास्त सतरा इतके असतात. प्रश्न क्रमांक सहावा, पंचायत समितीचा सचिव पुढीलपैकी कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक दोन, गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा सचिव असतो. प्रश्न क्रमांक सातवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण कधी झाले? तर ऑप्शन क्रमांक एक, सहा डिसेंबर या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. प्रश्न क्रमांक आठवा, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, सोलापूर महाराष्ट्र या ठिकाणी राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक नऊ, दारिद्र्य ही एक कोणती समस्या आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, दारिद्र्य ही एक सामाजिक समस्या आहे.
प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्राच्या ईशान्य सीमेलगत असलेल्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन दरकेसा या टेकड्या महाराष्ट्राच्या ईशान्य सीमेलगत असलेल्या टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक अकरा, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पंतप्रधान हे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक बारा, सहकारी संस्थेमध्ये किमान किती सदस्य असावे लागतात? तर ऑप्शन क्रमांक चार, किमान दहा सदस्य हे सहकारी संस्थेमध्ये असावे लागतात. प्रश्न क्रमांक तेरा, ग्रामीण पंचायत राज यांच्या संबंधित असलेले कलम खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन कलम चाळीस हे कलम ग्रामीण पंचायत राज यांच्या संबंधित असलेले कलम आहे. प्रश्न क्रमांक चौदा, विनोबा भावे यांनी भूदान चळवळ कोणत्या वर्षी सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक तीन सन एकोणीसशे बावन्न या वर्षी विनोबा भावे यांनी भूदान ही चळवळ सुरू केली. प्रश्न क्रमांक पंधरा, गीर गायीचे उगमस्थान पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन गुजरात या राज्यामध्ये गीर या गायीचे उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक सोळा, तांदळाच्या रोपांवर खैरा हा रोग कोणत्या मूलद्रव्याच्या कमतरतेमुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक तीन जस्त या मूलद्रव्याच्या कमतरतेमुळे तांदळाच्या रोपांवर खैरा हा रोग होतो. प्रश्न क्रमांक सतरा, दाजीगम हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये येते? तर ऑप्शन क्रमांक तीन जम्मू काश्मीर या राज्यामध्ये दाजीगम हे अभयारण्य येते. प्रश्न क्रमांक अठरा, संगणकामध्ये कॉपी करण्यासाठी कोणती की वापरतात? तर ऑप्शन क्रमांक दोन कंट्रोल प्लस सी हे संगणकामध्ये कॉपी करण्यासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी कोणत्या घटकामध्ये प्रथिनाचे प्रमाण जास्त असते? तर ऑप्शन क्रमांक एक सोयाबीन या घटकामध्ये प्रथिनाचे प्रमाण हे सर्वात जास्त असते. प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी चीनने कोणते ॲप्लिकेशन बंद केलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन टिकटॉक हे ॲप्लिकेशन चीनचे बंद करण्यात आलेलं आहे.
प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच एम I D सीची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन, एक ऑगस्ट सन एकोणीसशे बासष्टमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक बावीस, ग्रामीणिका फॅमिलीमधील पुढील पीक कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, गहू हे ग्रामीणिका या फॅमिलीमधलं पीक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, विदेशी गायीची जात पुढीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, जर्सी ही विदेशी गायीची जात आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, संगणक आउटपुट डिव्हाइस खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, मॉनिटर हे संगणक आउटपुट डिव्हाइस आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, पीटस हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, सन सतराशे चौऱ्याऐंशी या वर्षीचा पीटस हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, हिमालय हा पर्वत पुढीलपैकी कोणत्या प्रकाराचा पर्वत आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, वल्ली या प्रकाराचा हिमालय हा पर्वत आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, स्नायूच्या आकुंचनामध्ये कोणते खनिज घटक आवश्यक भूमिका बजावतात? तर ऑप्शन क्रमांक चार, कॅल्शियम हे खनिज घटक स्नायूच्या आकुंचनामध्ये आवश्यक भूमिका बजावतात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, अंकलेश्वर हे ठिकाण पुढीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, पेट्रोलियम यासाठी अंकलेश्वर हे ठिकाण प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने ही पानझडी आहेत. प्रश्न क्रमांक तीस, भारतामध्ये कोणत्या खताचा वापर हा मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन, नत्रयुक्त या खताचा वापर हा भारतामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. प्रश्न क्रमांक एकतीस, कोकण सदाबहार नावाची जात ही कोणत्या पिकाशी संबंधित आहे?
तर ऑप्शन क्रमांक चार, कोकण सदाबहार नावाची जात ही चवळी या पिकाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, जीवनसत्व टिंबटिंब हे बायोटीन म्हणून ओळखले जाते. तर ऑप्शन क्रमांक दोन, बी सेवन हे जीवनसत्व बायोटीन म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तेहतीस, माहिती तंत्रज्ञान कायदा हा कधीपासून अंमलात आला? तर ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार या वर्षी माहिती तंत्रज्ञान कायदा हा अंमलात आला. प्रश्न क्रमांक चौतीस, मातीला लाल रंग हा कोणत्या घटकामुळे प्राप्त होतो? तर ऑप्शन क्रमांक तीन, हिमेटाईट या घटकामुळे मातीला लाल रंग प्राप्त होतो. प्रश्न क्रमांक पस्तीस, हिमोग्लोबिनची कमी होणे म्हणजेच कोणता रोग होय? तर ऑप्शन क्रमांक तीन, हिमोग्लोबिनची कमी होणे म्हणजेच रक्तक्षय हा रोग होय. प्रश्न क्रमांक छत्तीस, खालीलपैकी कोणते पीक हे खरीपाचे पीक नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, हरभरा हे पीक खरीपाचे पीक नाही.